नमस्कार, A one Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
हिवाळ्यातील गाजराची चव काही वेगळीच असते, त्यामुळं ह्या दिवसात गाजराचे कुठलेही पदार्थ करायचे म्हटले त्या गाजराची मुळातच एक छान चव त्या पदार्थात उतरते. आज आपण अशीच छान मस्तपैकी लाल चुटूक गाजरांची अगदी झटपट होणारी खीर करत आहोत, पण जरा वेगळ्या पद्धतीची ही खीर करत आहे. तुम्ही जर अशा पद्धतीची खीर करत असाल तर कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. मी मात्र अशी खीर पहिल्यांदाच करून खात आहे.
चला तर आता आपण ही रेसिपी करायला घेऊयात.
ह्या खिरीसाठी मी गाजरं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून घेतलेली गाजरं आहेत. त्यातली दोन गाजरं घेऊन मी त्याची खीर करणार आहे. त्यासाठी मी संपूर्ण गाजराची साल काढून घेत आहे, म्हणजे त्यातले धागे आणि जी काही माती असेल ती निघून जाईल. या गाजराचे छोटे छोटे तुकडे करून मी मिक्सरमध्ये घालून घेत आहे. त्यामध्ये एक कपभर दूध घातलेलं आहे आणि ते मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, दिसायला छान दिसत आहे ना. तुम्ही जर अजून A one Sugras Recipes subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आता आपण एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मिक्सरमधून बारीक करून जे गाजर घेतलेलं आहे ते घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप दूध घालून तेही दूध त्यामध्ये मिक्स करत आहे. ही खीर मी अर्धा लिटर दुधाची करणार आहे, त्यामुळं एक वाटीभर दूध बाजूला ठेवून उरलेलं दूधही या खिरीमध्ये घालून घेत आहे. इथं मी मिल्कमेड घेतलेला आहे. हा डबा साधारण तीनशे ऐंशी ग्रॅमचा आहे. आपल्याला एवढं काही मिल्कमेड लागणार नाही आहे, पण एक वाटीभर मिल्कमेड मी ह्यातला काढून घेणार आहे. आणि ह्या खिरीला उकळी आली की त्यामध्ये मिल्कमेड आणि तेवढंच दूध घेऊन ह्या खिरीमध्ये मिक्स करणार आहे. मिल्कमेड हे कधीही तीन फोडल्यानंतर शक्यतो कुठल्याही गरम पदार्थामध्ये डायरेक्ट घालू नये, ते दुधामध्ये डायल्यूट करून घालावं. तसंच मीही करत आहे. हे बघा, मिल्कमेडमध्ये जेवढं मिल्कमेड घेतलेलं आहे तेवढंच दूध घालून ते छान मिक्स करून घेणार आहे. म्हणूनच मी वाटीभर दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि मग आपण जी खीर करत आहोत त्यामध्ये घालणार आहे.
असं हे सर्व मिल्कमेडचं मिश्रण आपण खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे. या खिरीला छान उकळी आणून घेऊयात. पहिलं दूध जर छान तापून घेतलेलं असेल तर साधारण दोन ते तीन मिनिटात ही खीर छान उकळून तयार होते. यामध्ये अगदी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. तसं पाहिलं तर गाजर शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटात गाजर शिजून होतं. या खिरीला मुळातच चव इतकी सुंदर आलेली असते ना की त्याला नुसती थोडीशी वेलची पूडसुद्धा पुरेशी असते. आपली खीर छान उकळून तयार झालेली आहे. त्यामध्ये चवीनुसार वेलची पूड घालत आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. अशी ही आपली A-1 Sugras रेसिपीची अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच गाजराची अगदी झटपट होणारी खीर तयार झालीसुद्धा. असे थोडेसे वरतूनसुद्धा ड्रायफ्रूट्स घाला. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.